नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज काहीतरी आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. तर चला मग, बघा ही आपली कोप. बघा, आहे का नाही गायगोटाच? <laughs> आहे का नाही? आता शिजली बघा अंडी. अजिबात गार पाणी. दुसरं टाक. हा? पेच नको टाकू, दुसरं टाक मग. आता आपण अंडे सोलून घेऊ.
लसूण खोबरं कुठून घेऊ?
हो, लई चांगलं.
जळजळायला वाही.
जळजळ द्यायचं नाही. मित्रांनो, बऱ्याच दिवस झालं कमेंटचा रिप्लाय आपण व्हिडिओमध्ये दिला नाही, कारण वेळच मिळत नाही हो. व्हिडिओची एडिटिंग करायची, काम, ऊस तोडायचं, गाडी खाली करायची, वेळच मिळत नाही. तिकडे रांगेला थांबलो की तिकडे एडिटिंग करतोय.
मित्रांनो, आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला आपल्याला अजून 400 सबस्क्रायबरची गरज आहे. 600 झालेत, अजून 400 जणांनी सबस्क्राईब आपल्याला केलं की आपलं चॅनल मॉनिटाईज होते. ते सगळं तुमच्या आशीर्वादामुळं. मला सांगा, आम्ही व्हिडिओ रोज बनवले असते, तुम्ही सबस्क्राईब केलं नसतं तर काय उपयोग होता व्हिडिओ बनवण्याचा? तुम्ही सबस्क्राईब करता म्हणून आम्हाला पण मूड येतो व्हिडिओ बनवायला. असंच प्रेम शेवट राहू द्या, ही सगळ्यांना विनंती. कारण आपल्या कष्ट करणाऱ्या माणसाला मार्केट आहे. आम्ही काय वेगळं दाखवतो? जे कष्ट करतो त्याचाच व्हिडिओ बनवून दाखवतो. तर आता घेतली बघा अंडे सोलून, आता ह्याच्या फोडी करूत आपण. पूर्ण परत दिसो पूर्ण. दोन, चार, एक तुला खायला हा.
नग फोन लगेच तरी.
ही तुला खायला कृष्णा स्पेशल एक. ये हळूहळू.
हा.
खोबरं लसूण भाजून घे. थोडं पीठ टाकून हलवत. आता टाकू नका सामान. खोबरं देवा तुमच्या नाही. इकडं पलीकडे पलीकडे दमाने घ्या. बाहेर जाऊ नको तरी इकडं टाकताना बाहेर जाऊ, टाका बाहेर टाकू नका.
पूर्ण बघून दिसू दे, थोडं शिल्लक जागा दिसली तरी अडचण नाही.
टाकलं वाटण. सोना आंबारी.
निघला दिवसात ही घेतलं बारीक करून.
टाका ते टाकून.
हे टाक पाणी ह्याड्यावर.
इथून घेतो.
पाणी तर लग्न आहे पाणी.
हे टाक. कृष्णा, हे बघ बाबा, तुझं तुला अंडा एक स्पेशल ठेवलंय, तसं खायचं म्हणलं असतं. तर मित्रांनो, अशापैकी झाली अंड्याची भाजी. आता उकळू देऊ. मीठ टाक. तर मित्रांनो, झालं एक 15-20 मिनटं शिजली भाजी, बघूत. झाली बघा भाजी. आता टाक बरं का भाकरी. टोकावरून हे इथं मासे जास्त आहेत बघा, त्याच्यामुळे जाकावंच लागते. टाक भाकरी खन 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 खन. मित्रांनो, आता झाल्या भाकरी. उठ उठ उठ. उठ. हे बघा, कामानं ताटून जातो अगदी. हळू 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 हळू. तर या मित्रांनो जेवाय.
तर मित्रांनो, या जेवाय. भेटू उद्या, हं?